छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ते शिवनेरी किल्ला, पाठीमागं आहे शिवकुंज. कशा प्रकारची व्यवस्था आहे? आता शिवजयंती पुढ्यात आहे, रंगरंगोटी साफसफाई सुरू झालेली आहे. वास्तविक ही रंगरंगोटी साफसफाई नेहमीच असायला हवी. केवळ जयंती जवळ आली म्हणून साफसफाई करणं उचित नाही, तर वेळच्या वेळी देखभाल करणं, त्याची काळजी घेणं ही संबंधित विभागाची म्हणजे प्रामुख्याने सार्वजनिक विभागाची जबाबदारी आहे. पण कुठंतरी सार्वजनिक बांधकाम खातं किंवा शासकीय विभाग तहान लागली की विहीर खोदतं. आता इथली सगळी रंगरंगोटी करायला लोक इथं आलेले आहेत. पाठीमागं आपण पाहतो बाल शिवाजींच्या प्रतिमा आहे. इथं लोक येत आहेत, दर्शन घेतात, नतमस्तक होतात आणि इथून प्रेरणा घेऊन खाली जातात. वास्तविक हा परिसर चांगला स्वच्छ व्यवस्थित रंगरंगोटी करून ठेवला बाराही महिने तो निश्चित चांगलं होईल. परंतु संबंधित विभाग का दुर्लक्षित राहतं, का लक्ष देत नाही? केवळ शिवजयंती आल्यावरच यांना जाग का येते? भविष्यकाळात तरी ही सगळी मंडळी काळजी घेतील अशीच अपेक्षा. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पुढ्यात आहे. शिवनेरी किल्ल्यावर राज्यामधून वेगवेगळ्या ठिकाणून सहली येत आहेत. पाठीमागे आपल्या ह्या विद्यार्थिनी आहेत, शिवनेरी किल्ल्यावर आल्यात, शिवजन्मभूमीला नतमस्तक झाल्यात. किल्ल्यावर आल्यावर त्यांना काय भावलं, काय आवडलं, त्यांच्या काय सूचना आहेत आपण जरा जाणून घेऊया. तुम्ही कुठून आलात,
श्रीरामपूर.
किती वाजता आले,
सकाळी चार वाजता निघलेलो.
कुठल्या शाळेचं काय नाव,
Education society high school.
किती मुलं आहेत सगळी?
टोटल
चार गाड्या. आता मला सांगा, तुम्ही शिवनेरी किल्ल्यावर आल्यावर तुम्हाला काय भावलं, काय आवडलं, काय सूचना, काय बदल करायला पाहिजे?
काय मी काय सांगू शकत,
काय आवडलं? सगळंच आवडलं.
सगळंच आवडलं आम्हाला.
काय सूचना?
काही सूचना नाही.
काय सूचना नाही.
नाही, काय नाही.
जर आपण जरा गुरुजींना विचारलं, गुरुजींच्या चष्म्यात जरा वेगळी ताकद असते, त्यांनी पाहिलं असेल बाबा काय बदल करायला पाहिजे किंवा काही उणीव आहेत. सर, तुम्ही सगळ्या मुलांना घेऊन आला, त्यांची तुम्ही खूप काळजी घेतात, प्रवास तसा खूप लांबचा आहे. काय तुम्हाला जाणवलं, काय फिलिंग होते, काय दुरुस्त्या करायला हव्यात, काय बदल पाहिजे आणि काय तुम्ही सांगाल?
आता किल्ल्यावर बदल, आता जे बांधकाम आहेत हे सुरक्षित ठेवावेत. किल्ल्याची शासनाने म्हणजे शासनाचे मी आभार मानतो की शासनाने इथं काही विकास कामं करून ज्या दुरुस्त केल्या दरवाजांच्या सगळ्या, त्या सगळ्या दरवाजांच्या दुरुस्त केल्या, त्याबद्दल मी शासनाचा तुमच्या वतीने मी आभारी, सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने. दुसरी गोष्ट, इथं जे पाण्याचे टाके आहेत त्या पाण्याचे टाके ज्या टाक्यांमध्ये शिवछत्रपतींनी स्वतः कधीतरी ते पाणी पिलेलं असेल, ते पाणी जसंच्या तसं पाण्याच्या टाकीपर्यंत जायची मुलांना किंवा येणाऱ्या सगळ्या भाविकांना आमच्यासाठी त्या पाण्याचे टाका म्हणून गंगा जमुना म्हणजे साक्षात ती तीर्थ तीर्थ आहेत आमच्यासाठी, शिवभक्तांसाठी ते तीर्थ आहेत. ते पाणी आम्हाला थेट तिथं जाऊन प्यायला मिळावं अशी एक सूचना आहे शासनाकडं.
सर, तुम्हाला एक मिनिट थांबवतो. त्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत, ते शिवकुंज आहे, कुंड आहेत, ते पावसाचं पाणी आहे, ते पाणी आपल्याला वापरता येत नाही. काही पाण्याच्या टाक्यांमधलं पाणी आपण पितो.
बरोबर.
तुमची सूचना योग्य आहे, परंतु सगळ्याच टाक्यांमधलं पाणी आपण पिऊ नाही शकत.
फक्त ज्या गंगा जमुना टाक्या आहेत, ज्या शे शेकडो वर्षापासून शिवजन्माच्या काळापासून तिथं त्या पाणी शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा ते वापरलं जायचं, ते येणाऱ्या शिवभक्तांना थेट प्यायला उपलब्ध व्हावं अशी एक सूचना आहे, नम्र सूचना आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. शिवाजी महाराजांच्या या जन्मस्थळावर ज्या दोन टाक्या आहेत, गंगा जमुना किंवा जे काय असतील त्या त्या टाक्या पर्यटकांसाठी पाणी पिण्यासाठी खुल्या व्हाव्यात अशा प्रकारची मागणी आहे. पुरातत्व विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, किल्ले शिवनेरी.